नमस्कार मित्रांनो, आज आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकरी बांधवांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांशी प्रेमाने बोला, प्रेमाने राहा, एकमेकांचे विचार आणि अनुभव एकमेकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्याचा फायदा एकमेकांना होईल. आज आपण मान्सून दोन हजार पंचवीस संदर्भाची महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी आपण एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्सून दोन हजार पंचवीस सकारात्मक सकारात्मक आणि चांगला राहण्याचा अंदाज दिलेला आहे. कसल्याही प्रकारचा निगेटिव्ह इम्पॅक्ट मान्सूनवरती बघायला मिळणार नाही, त्यामुळे मान्सून दोन हजार पंचवीस अतिशय चांगला राहण्याचा अंदाज दिलेला आहे. आज आपण बघूया काही महत्त्वाची मान्सून दोन हजार पंचवीस संदर्भातील माहिती. समजा आपण जून महिन्यामध्ये सरासरी दरवर्षीच जून महिन्यामध्ये पाऊस पडत असतो. एखादं वर्ष असं असतं की जून महिन्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडत नाही, जुलै महिन्यामध्ये पाऊस पडतो. त्यामुळे आपण ॲव्हरेजली असं पकडू की जून महिन्यामध्ये पिकांच्या लागवडी आणि पेरणी या ठिकाणी होत असतात आणि तिथून पुढे जर जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जर चांगल्या स्वरूपाचा पाऊस मिळाला तर या ठिकाणी पिकं शंभर टक्के शेतकऱ्यांच्या हातात येत असतात. त्याची गुणवत्ता आणि उत्पादन देखील या ठिकाणी चांगलं येतं. खास करून कोरडवाहू शेतकरी जे असतील तर ते संपूर्ण त्यांची शेती पावसावरती अवलंबून आहे आणि अशा शेतकऱ्यांना जर जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये खंड पडला तर त्यांचं या ठिकाणी नुकसान होत असतं. त्यामुळे खास करून माझे जे कोरडवाहू शेतकरी मित्र आहेत त्यांना ही माहिती महत्त्वाची आहे की तुम्ही अजिबात टेन्शन यावर्षी घ्यायचं नाही. जुलै महिन्यामध्ये खूप मुसळधार पाऊस पडणार आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, बियाणं व्यवस्थित घ्या, लागवड पेरणी जी असेल तर ती वेळेवरती करा आणि खास करून तण नियंत्रण, आंतरमशागतीची कामं आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील यावर्षी तुम्ही व्यवस्थित प्रकारे आणि वेळेवरती करा, जेणेकरून चांगल्या पडणाऱ्या पावसाचा देखील तुम्हाला या ठिकाणी फायदा मिळणार आहे. जे नवीन शेतकरी असतील त्यांना सांगू इच्छितो की दोन हजार एकवीसपासून आपण सातत्याने शेतकऱ्यापर्यंत मान्सून देतोय. गेल्या वर्षी देखील मान्सून दिलेला होता. संपूर्ण व्हिडिओ जे असतील दोन हजार तेवीस चोवीसचे ते आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांना त्याचे अनुभव देखील आहेत आणि मागच्या वर्षीपासून आपण एकोणतीस नोव्हेंबरला मान्सून देतोय आणि पंचवीस एप्रिलला मान्सूनमधील तारखा देतोय. आपण एकोणतीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांना खंडासंदर्भात बोललेलो होतो, परंतु सांगितलेलं नव्हतं की केव्हा खंड पडेल, कारण की जोपर्यंत कुठल्याही माहितीवर माझा ठाम विचार होत नाही किंवा विश्वास व्यक्त होत नाही तोपर्यंत तशी माहिती मी शेतकऱ्यापर्यंत या ठिकाणी शेअर करत नाही किंवा शेतकऱ्यांना ती सांगत देखील नाही. आजही जे खंड असेल या संदर्भात शंकाच आहे. कदाचित खंड जरी पडला तर तो ऑगस्ट महिन्याच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला जर पडला तर तो फायद्याचा ठरणार आहे, कारण की जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस असेल आणि जो ऑग स ऑगस्ट शेवटी किंवा सप्टेंबर सुरुवातीला बारा पंधरा दिवसाचा खंड पडेल तर तो फायद्याचा देखील असणार आहे. तर जी काही माहिती असेल तर ते डिटेल तुमच्यासोबत नंतर शेअर केली जाईल. तुम्हाला पंचवीस एप्रिलला संपूर्ण माहिती सांगितली जाईल. त्यामुळे तुम्ही खंडासंदर्भात आता टेन्शन घेऊच नका, कारण की यावर्षीचा संपूर्ण जो पावसाळा असेल, खास करून सुरुवातीचा कालखंड जो आहे तर तो अतिशय आनंददायी असणार आहे. खूप पाऊस पडणार आहे. चांगल्या प्रकारचं नियोजन करा, काळजी करू नका, चिंता करू नका. आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जी महत्त्वाची माहिती किंवा दरवर्षी आपण एकोणतीस नोव्हेंबरला मान्सून रिलीज करीत असतो त्याचं देखील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल आणि जे संकटकाळी किंवा जे महत्त्वाचे व्हिडिओ असतील ते देखील तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जेव्हा चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूचं बेल आयकॉनचं बटन देखील या ठिकाणी दाबा. जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.